चंद्रशेखर बावनकुळे हे मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पोहोचलेले आहेत. विदर्भात पाच ठिकाणी हे मतदान होतंय आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे मतदान केंद्रावर पोहोचलेत आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी. हे दृश्य सध्या आपण बघतोय. रामटेकमध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे आपला मतदानाचा हक्क बजावतात आणि तिथे मतदान केंद्रावर ते पोहोचलेले आहेत आणि तिथे ते आपला मतदानाचा हक्क बजावतील.
हे लाईव्ह दृश्य आपण बघतोय. चंद्रशेखर बावनकुळे मतदानाचा हक्क बजावत आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. विदर्भामध्ये या वेळेला थेटपणे भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत आपल्याला बघायला मिळते आणि अशात अर्थातच बावनकुळे यांचा सुद्धा कस लागणार आहे आणि बावनकुळे आता मतदानासाठी पोहोचलेले आहेत. प्रचाराचा सगळा धुरळा उडवल्यानंतर आता बावनकुळे मतदानासाठी मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत. आपला मतदानाचा हक्क ते बजावत आहेत. सात वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सात वाजल्यापासून हे मतदान सुरू झालेलं आहे. एक एक करून उमेदवार असतील, मतदार असतील, नवमतदार असतील, सगळेच लवकरात लवकर मतदान करण्याकडे पसंती देत आहेत. कारण अर्थातच विदर्भामध्ये तापमान अधिक आहे, सध्या उष्णतेची लाट आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती लवकरात लवकर मतदान करण्याकडे आपल्याला सगळ्यांचाच कल बघायला मिळतोय. मग ते सामान्य मतदार असतील, उमेदवार असतील किंवा मग राजकीय नेतेच असतील. आणि आता बावनकुळे यांची लाईव्ह दृश्य कोराडीमधनं आपण बघतोय. कोराडी इथे चंद्रशेखर बावनकुळे यांचं मतदान पार पडत आहे. मतदार केंद्रावरती बावनकुळे पोहोचलेले आहेत. प्रक्रिया पार करून आता ते आपलं मतदान नोंदवतील. कोराडी इथली ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. कोराडीमधनं चंद्रशेखर बावनकुळे मतदान करतानाची ही लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. पण लवकरात लवकर मतदान करा, सकाळच्या सत्रामध्ये मतदान करा असं आवाहन केलं जात आहे. Pudhari News सुद्धा सगळ्या मतदारांना हेच आवाहन करत आहे, कारण एकूणच वाढलेलं तापमान बघता, उष्णतेची लाट बघता या पार्श्वभूमीवरती ऊन वाढण्यापूर्वी मतदान करणं हे अर्थातच सगळ्यांसाठी सोयीचं असणार आहे आणि त्यामुळे राजकीय नेते असतील, त्याचबरोबर मतदार असतील, सामान्य उमेदवार असतील, सगळेच अगदी सकाळी सकाळी मतदान करण्याकडे आपल्याला पसंती देताना पाहायला मिळत आहेत. तर आज पाच मतदारसंघांसाठी, पूर्व विदर्भातल्या पाच मतदारसंघांसाठी आज मतदान पार पडत आहे, ज्यामध्ये गोंदिया, भंडारा, त्याचबरोबर गडचिरोली, त्याबरोबरच नागपूर, रामटेक आणि चंद्रपूर या मतदारसंघांचा समावेश आहे. मोठ्या लढती आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यापैकी एक लढत म्हणजे नागपूरमधली, जिकडे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. आणि रामटेकचा विशेष उल्लेख करावा लागेल, कारण रामटेकमध्ये शिंदेच्या शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये आहे. म्हणजे जिकडे पहिल्यांदाच रामटेकमध्ये या पाच मतदारसंघांचा जर का आपण उल्लेख केला तर पहिल्यांदाच रामटेकमध्ये आपल्याला शिंदेची शिवसेना विरुद्ध काँग्रेस असा संघर्ष बघायला मिळणार आहे. आता ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय ती आहे चंद्रशेखर बावनकुळे मतदान करतानाची दृश्य आहेत. कोराडीमध्ये बावनकुळे यांचं मतदान पार पडत आहे आणि त्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. चंद्रशेखर बावनकुळे आपला मतदानाचा हक्क बजावताना कोराडीमधली ही लाईव्ह दृश्य. एकूणच यंदाच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीसमोर पैंतालीस पारचं टार्गेट आहे आणि पंचेचाळीसहून अधिक जागा मिळवण्याचा प्रयत्न हा महायुतीचा असणार आहे. यातच अर्थातच भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरती मोठी जबाबदारी आहे आणि पहिल्या टप्प्यातलं मतदान आज पार पडतंय, जिथे बावनकुळे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. विदर्भामधल्या पाच लढती, पाच मतदारसंघ ज्या ठिकाणी आज मतदान पार पडतंय आणि बावनकुळेंचं मतदान झालेलं आहे त्याची दृश्य आपण बघितली. पाच लढती कुठे कुठे आहेत, कुठल्या कुठल्या आहेत हे सुद्धा आपण बघतोय. आणि दृश्य आहेत ती कोराडेमधली बावनकुळे मतदानाचा हक्क बजावल्यानंतर मतदान केंद्रामधून बाहेर पडतायत. आता अर्थातच त्यांच्या प्रतिक्रियेची प्रतीक्षा आहे. नागपूरमधली बिग फाईट, नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे, थेटपणे भाजप आणि काँग्रेस असा हा सामना. रामटेकमध्ये शिंदेची शिवसेना विरुद्ध काँग्रेस असा हा सामना. राजू पारवे सध्या शिंदेच्या शिवसेनेकडनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, तर काँग्रेसकडनं बर्वे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. गडचिरोलीमध्ये अशोक नेते विद्यमान खासदार पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात, त्यांना नामदेव किरसान काँग्रेसचे यांचं आव्हान असणार आहे. तर तिकडे चंद्रपूरमध्ये बिग फाईट आहे, सुधीर मुनगंटीवार भाजपचे विरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये इथे थेटपणे लढत होणार आहे, प्रतिष्ठेची अशी ही लढत. तर भंडारा गोंदियामध्ये तिकडे सुनील मेंढे विद्यमान खासदार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत भाजपचे, त्यांना डॉक्टर प्रशांत पडोळे यांचं आव्हान असणार आहे. तर आज मतदान होत असलेल्या या मोठ्या लढती आपण बघतोय. रामटेकमधली दृश्य, रामटेकच्या कोराडीमधली दृश्य. रामटेकच्या कोराडीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्याचबरोबर सामान्य मतदार सुद्धा या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावतो.
संघातून शिवसेनेचा एकही उमेदवार या ठिकाणी फर्स्ट फेज मध्ये आपण विचार केला तर आणि सर काय सांगणार, मतदानाचा हक्क तुम्ही बजावलेला आहे,
काय सर, कसा उत्साह आहे मतदाना?
अरे अरे.
हा सर,
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी
खाली घेतो.
यांनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. त्या संकल्पाला आज मतदान आहे. मी आज आपलं मतदान हक्क बजावलेला आहे. मला विश्वास आहे की पहिल्या टप्प्यातल्या सारे ज्या पाचही आमच्याकडल्या विदर्भातल्या सीट्स आहेत, एकावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महायुतीचे उमेदवार निवडून येतील असं मला पूर्ण विश्वास आहे.
काय आवाहन करणार मतदारांना, कारण की मतदानाचा टक्का जो आहे तो वाढणं गरजेचं आहे.
मोदीजींना मत देण्याकरता जनता ही जनतेमध्ये उत्साह आहे. मला वाटतं की जनतेने, मतदारांनी प्रचंड मतदान करावं. मतदानाची टक्केवारी फार मोठी व्हावी. ही देशाची निवडणूक आहे, देशाचा प्रधानमंत्री ठरवणारी निवडणूक आहे, त्यामुळे खूप मतदान व्हावं. सर्व युवकांनी, महिलांनी, जनतेने, नागरिकांनी एकही व्यक्ती या देशातला किंवा महाराष्ट्रातला सुटू नये की ज्यांचं मतदान झालं नाही.
अठ्ठेचाळीस पैकी किती जागा भाजप महायुतीकडे राहतील?
पहिल्या टप्प्यातल्या पाचही जागा महायुती जिंकेल.